आणि यानंतर जाऊयात रायगडमध्ये. रायगड जिल्ह्यातही तुफान पाऊस होतोय. जिल्ह्यातल्या अंबा नदीच्या पाणी पातळीमध्ये कमालीची वाढ झालेली आहे. पाली ते वाकण दरम्यानच्या पुलावरती पाणी साचलेलं आहे आणि सध्या नदी नाले ओसंडून वाहतात. रायगडमध्ये येत्या 24 तासात अतिवृष्टीचा इशारा देखील देण्यात आलेला आहे. त्यामुळे राज्यभरात सगळीकडेच आपल्याला पाऊस सध्या पाहायला मिळतोय. गेले 2 ते 3 दिवसांपासून पावसानं चांगला जोर धरलेला आहे आणि त्याचमुळे त्र्यंबकेश्वरचं सौंदर्य फुलून आलेलं आहे. पावसामुळे सगळीकडेच दाट धुकं पसरलेलं आहे. समोर ब्रह्मगिरीची डोंगर रांग आहे तर चारी बाजूंना खळखळणारे धबधबे आहेत. पावसामुळे खुलून आलेला निसर्ग डोळ्याचं पारणं फेडतोय. यानंतर विदर्भात जाऊयात. विदर्भाच्या गडचिरोलीमध्ये कालपासून मुसळधार पावसानं हजेरी लावलेली आहे आणि यामुळे जिल्ह्यातील नदी नाले दुथडी भरून वाहतात. अनेक भागांमध्ये रस्त्यांवरती पाणी साचल्याचं देखील पाहायला मिळतंय. फक्त राज्यातच नाही तर तिकडे गुजरातमध्ये देखील जोरदार पावसाचा तडाखा बसलेला आहे. मुसळधार पावसामुळे गुजरातमधील वलसाड आणि नवसारी या ठिकाणी जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. रस्त्यांना नद्यांचं रूप आलेलं आहे. घराघरात पाणी शिरल्यामुळे लोकांचं प्रचंड नुकसान होत आहे. मुसळधार पावसाचा परिणाम गुजरातमधील रेल्वे वाहतुकीवर देखील झालेला आहे.